मुंबई महानगर क्षेत्रातील झोपडपट्टी पुनर्वसनाच्या दृष्टीनं महत्वाच्या टप्प्यावर असलेल्या ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पदाच्या प्रभारी पदावर ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्याकडे सोपवण्यात आला असून गुरुवारी त्यांनी हा पदभार स्वीकारत विभागातील आणि सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा घेतला मुंबई शहरापुरती मर्यादित असलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजना विस्तार ठाणे शहरासह महानगर क्षेत्रातील इतर उपनगरांमध्ये लागू करण्यात आली आणि त्या अनुषंगानं दोन हजार वीस मध्ये स्वतंत्र ठाणे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यात आली दरम्यान या विभागाच्या कारभारात सातत्यानं बदल झाल्यानं स्थैर्य हरवल्याचं चित्र होतं सुरुवातीला सतीश लोखंडे यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली होती त्यानंतर परग सोमण यांनी दोन हजार तेवीस मध्ये पदभार स्वीकारला मात्र काही दिवसांपूर्वी त्यांची येथे बदली करण्यात आल्यानं हे पद रिक्त झालं होतं या पार्श्वभूमीवर अनुभवी आणि प्रशासकीय दृष्ट्या कुशल अधिकारी म्हणून संदीप माळवी यांच्याकडे प्रभारी पदभार सोपवण्यात आला आहे ठाणे नवी मुंबई कल्याण डोंबिवली उल्हासनगर आणि भिवंडीसारख्या झपाट्याने वाढणाऱ्या शहरांमध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण आणि पुनर्वसनाचं आव्हान लक्षात घेता या विभागाची जबाबदारी अधिक प्रभावीपणे पार पाडण्याची गरज असून माळवी यांच्या नेतृत्वाखाली झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे पदभार स्वीकारताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रलंबित प्रकल्प पुनर्वसन प्राधान्यक्रम आणि रहिवाशांच्या समस्यांचा आढावा घेतला शासनाच्या उद्दिष्टांनुसार अधिक गतिमान आणि पारदर्शक कारभार ठेवण्याचा निर्धारही त्यांनी व्यक्त केला ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम ठाण्यापुरता मर्यादित न राहता मुलून घाटकोपर दादर बदलापूर दिवा डोंबिवली कल्याण पनवेल आणि खोपोलीपर्यंत याची ख्याती पोहोचली आहे या उपक्रमात नागरिकांच्या समस्यांचं निरसन होत असल्यानं दर सोमवारी आणि शुक्रवारी मोठ्या संख्येनं नागरिक आपल्या समस्या अडचणी आणि गारहाणी घेऊन आमदार संजय केळकर यांना भेटण्यासाठी येत आहेत आज झालेल्या या उपक्रमातही शेकडो नागरिकांनी आपल्या तक्रारी आमदार केळकर यांच्या समोर मांडल्या परांजके स्कीममध्ये फसवणूक झालेल्या सदस्यांनी आमदार केळकर यांची भेट घेतली तसंच आधार कार्ड शाळेतील ऍडमिशन होण्याबाबत फी कमी करण्याबाबत रेशनिंग कार्ड ॲग्रीमेंट रजिस्टर नोंदणी कामातील प्रमोशन ठाणे महानगरपालिका कर्मचारी ठाणे महापालिकेचे कळवा हॉस्पिटलमध्ये कंत्राटी पद्धतीने सेवेत असलेले कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घेण्याबाबत धर्मवीर नगर फेज दोन येथे रस्त्यावरील पथदिवे विकासकांनी केलेली फसवणूक बाळकोम येथील अवजड वाहन पार्किंग महानगर गॅस जोडणे दिवा येथे अंगणवाडी संख्या आणि महिला पोलिसांची संख्या वाढवणं असे अनेक विषय आमदार केळकर यांच्यासमोर मांडण्यात आले त्यातील काही विषय केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तिथेच सोडवले जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम नागरिकांच्या हक्काचा आहे या उपक्रमात आलेल्या नागरिकांचं समाधान हाच आपल्यासाठी आनंदाचा क्षण असतो त्यांच्या आलेल्या तक्रारी आणि निवेदनांवर आमच्याकडून सोडवण्याचा आपल्याकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये विकासकांनी फसवणूक केलेल्या तक्रारी अनेक आहेत आणि अजूनही येत आहेत ही बाब अत्यंत गंभीर असून वेळी जर त्या त्या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं तर नागरिकांची फसवणूक होणार नाही या फसवणूक झालेल्या नागरिकांशी कुटुंबियांच्या पाठींशी आपण ठामपणे उभा असून त्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासरोडोली दरम्यान उड्डाण पुलाचं काम सुरू आहे त्यामुळे एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न वाहतूक विभागाकडून केला जातोय परंतु मुसळधार पावसामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या मार्गावरील वाहतूक संथगतीनं सुरू आहे परिणामी या मार्गावर वाहनांच्या रांगा वाढल्यात ठाणे वाहतूक विभागाकडून नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आले घोडबंदर हा भाग वाहतुकीसाठी महत्वाचा मानला जातो त्यामुळे गुरुवारी घोडबंदर मार्गावरील आनंदनगर ते कासररोडोली दरम्यानच्या उड्डाणपुलाचं काम हाती घेण्यात आले या कामादरम्यान वाहतुकीला कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून वाहतूक विभागाकडून एकेरी मार्गाद्वारे वाहतूक सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न केला परंतु या मार्गावर पावसामुळे खड्डे पडले त्याचा फटका खड्ड्यांमुळे या मार्गावरील वाहतूक संथगतीनं सुरू आहे त्यामुळे गुरुवारी रात्री तीन हात नाका ते पर्यंत वाहतुकीची कोंडी झाली होती या कोंडीचा फटका शहरातील अंतर्गत मार्गावर देखील बसला या पार्श्वभूमीवर मोटर रिक्षा बस चालक तसंच दुचाकीस्वारी यांना पर्यायी मार्गाचा वापर करावा आनंदनगर जंक्शनहून डावीकडे वळून परदेशी बाबा चौकाहून उजवीकडे सेवन यार्ड स्कूलवरून उजवीकडे टायटन रुग्णालयाकडून डावीकडे इच्छितस्थळी जावं या पर्यायी मार्गांचा वापर करून वाहतूक कोंडी टाळण्यास हातभार लावावा असं आवाहन वाहतूक विभागाकडून नागरिकांना करण्यात आले अनधिकृत बांधकामांवर कोणाच नियंत्रण राहिलं नसल्यानं न्यायालयानं महापालिका प्रशासनावर ठपका ठेवलाय त्यामुळं खडबडून जागे झालेल्या महापालिका प्रशासनानं ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी नऊ प्रभाग समिती अंतर्गत नऊ पथकं तयार करून त्या भागातील अनधिकृत इमारतींवर कारवाईचा नारळ फोडला मुंब्राशेडीतील हरितपट्ट्यावर उभ्या असलेल्या अनधिकृत सतरा इमारतींवर कारवाई करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं बारा जून रोजी दिले होते त्यानंतर पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली पैकी आतापर्यंत बारा इमारतींवर कारवाई करण्यात आली आहे तर पाच इमारत धारकांना न्यायालयाच्या आदेशानुसार तेवीस जून पर्यंत इमारत खाली करण्याचे आदेश देण्यात आले न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढील दिशा ठरवली जाईल असंही महापालिकेनं स्पष्ट केलंय बुधवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली यामध्ये मुंबराशिळ भावासह इतर प्रभाग समितींमधील अनधिकृत इमारती असल्याचा मुद्दा उपस्थित झाला जेथे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम झालं आहे अशा सर्वच प्रभाग समितींमधील अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित प्रभाग समित्यांना दिले होते त्यानंतर प्रत्येक प्रभाग समितीत नऊ जणांचं पथक तयार करण्यात आलं असून त्यांच्यामार्फत आजपासून कारवाई हाती घेण्यात आली आहे गुरुवारी एकाच वेळेस माझोडा मानपाडा वर्तकनगर कळवा नौपाडा आदी भागात कारवाईचा धडाका सुरू करण्यात आलाय दरम्यान पहिल्या टप्प्यात ज्या ठिकाणी इमारतींचं काम नव्यानं सुरू आहे त्या बांधकामांवर कारवाई केली जाणार आहे त्यानंतर ज्या इमारती व्याप्त नाही तशा इमारतींवर कारवाई करण्यात येणार असून तिसऱ्या टप्प्यात ज्या इमारती, इमारती व्याप्त असतील अशा, अशा इमारत धारकांना नोटीस बजावून इमारती रिकाम्या केल्या जाणार आहेत त्यानंतर त्यावर देखील कारवाई केली जाणार असल्याची माहिती अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली आहे गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा गणेशभक्तांना रांगेत उभं राहण्याची दमछाक होऊ नये यासाठी शिवसेनेचे खासदार नरेश मस्के यांच्या प्रयत्नानं खास गौरी गणपतीसाठी ठाणे रेल्वे स्थानकात आरक्षणासाठी दोन अतिरिक्त खिडक्या आजपासून सुरू करण्यात आल्या गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना तिकीट आरक्षणासाठी खिडकी क्रमांक सात आणि आठ वर या आरक्षित खिडक्या आजपासून सुरू करण्यात आल्या आहेत या आरक्षण खिडक्यांचं उद्घाटन शिवसेनेचे खासदार नरेश मस्के यांच्या हस्ते करून त्या सुरू करण्यात आल्या आहेत यावेळी रेल्वे प्रशासनाचे अधिकारी आणि कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी तसंच शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार ठाणे लोकसभेचे सचिव बाळा गवस ठाणे शहर विधानसभेचे समन्वयक प्रकाश पायरे नोपाडा विभाग प्रमुख किरण नागटी शाखा प्रमुख निखिल बुडजडे रमाकांत पाटील प्रीतम रजपूत तसंच इतर मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी नरेश मस्के यांनी पत्रकारांशी बोलताना याविषयी अधिक माहिती दिली तर कोकण रेल्वे प्रवासी संघटना पदाधिकाऱ्यांनी करण्यात आलेल्या रेल्वे आरक्षण सुविधेबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश मस्के यांचेही आभार मानले